रोटरी क्लब ऑफ सोलापूर नॉर्थतर्फे प्रतिष्ठेचा नेशन बिल्डर अवॉर्ड 2025चा सोहळा उत्साहात पार पडला.
रोटरी क्लब ऑफ सोलापूर नॉर्थच्या वतीने नेशन बिल्डर अवॉर्ड संपन्न झाला. हा सोहळा गुरुवार दिनांक 25 सप्टेंबर रोजी सोलापूर येथील मेसॅनिक हॉल, रंगभवन येथे संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून संगमेश्वर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर RP बुवा हे उपस्थित होते. यावेळी बुवा यांनी शिक्षकांच्या समाजातील भूमिकेवर प्रकाश टाकत शिक्षकच हा समाज व राष्ट्राचा खरा शिल्पकार असतो असे प्रतिपादन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रोटरी क्लब ऑफ सोलापूर नॉर्थचे अध्यक्ष संतोष सपकाळ हे उपस्थित होते. याप्रसंगी सचिव युगंधर जिंदे, मधुरा वडापूरकर, राजन अन्यप्पनवार, दीपक आहुजा हे उपस्थित होते. याप्रसंगी पोद्दार इंटरनॅशनल स्कूलचे प्राचार्य समरेंद्र पानिग्रही, उपप्राचार्य रामहरी घाटघे आणि पोद्दार प्रेप स्कूलच्या मुख्याध्यापिका आरती झवेरी, AO Bharat Bansode, assistant AO Amar Jagzhape, Rotarian Anns ॲनेट्स तसेच मान्यवर नागरिक उपस्थित होते. या सोहळ्यामध्ये यंदाच्या वर्षी या पुरस्काराकरिता हिंदुस्थान कॉन्व्हेंट स्कूलचे बर्नार्ड अँथनी, जिल्हा परिषद शाळा कुमठे अक्कलकोट येथील रविराज खडखडे, वसुंधरा कुलकर्णी जिल्हा परिषद शाळा तोगराळी यांना, लिटिल फ्लॉवर हायस्कूलच्या नेहा विपत, पोद्दार इंटरनॅशनल स्कूलच्या शिल्पा पाटील यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन डॉक्टर विष्णुराज रंगरेज यांनी केले. शिक्षकांचा परिचय वंदना कोपकर, आसावरी सराफ, आरती गांधी, दीपक आर्वे, जानवी माखीजा यांनी करून दिला.
मैं आज यहाँ पर शिल्पा मैडम का परिचय करने के लिए उपस्थित हूँ. धन्यवाद प्रेसिडेंट और सेक्रेटरी मुझे अवसर भी देने के लिए. Mrs Shilpa Mahare Patil, education BEd English history 2025, MA English, BA English, DEd, DTET, CTET and TET qualifies. Experience 10 years. Poddar International PRT and Leadership 2 years. Mahesh English Medium Schools 2 years. Siddheshwar High School, Solapur. Skill and interested madam, बहुत अच्छा उनका इंग्लिश टीचिंग में उनका कमांड्स है, रीडिंग राइटिंग उनको फेवरेट है, उनके ड्राइंग और सिंगिंग, उनके म्यूज़िक, तबला उनकी हॉबीज़ है और मैडम तबला और कैसियो भी बजाते हैं, तो हमें आगे जाके सुनने का मौका मिलेगा, मैं ऐसी अपेक्षा करती हूँ मैडम से. और अचीवमेंट मैडम को मिले हैं best performance award qualified, Gandharva singing and tabla exam first class. Thank you.
तर आभार प्रदर्शन रोटेरियन दीपक आहुजा यांनी मानले.